तर नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमचा सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. तर मंडळींनो, आज मी जात असं कुंदे या गावात आणि माझ्याबरोबर असा ओम परब, माझा मित्र. तर कुंदे या गावात ना धोमादेव म्हणून एक असा प्रसिद्ध देवस्थान असा आणि ते महाशिवरात्रीनिमित्त एक उत्सव असता. तर थंय मी जाता असं मोठो उत्सव असता आणि ह्या देवस्थान असा ना त्या तीन गावांच्या सीमेवर असा, कुंदे, आंब्रड आणि कसाल. आपण ते जाऊया, देवाचं दर्शन घेऊया आणि बरेच गोष्टी माका माहिती नाही आहेत, ते ओम माका सांगतलो असा, दाखवतलो असा. तर चला तर मी पोखरणीत ना कुंद्यात इलय, ओमिक घेतलं, ओमला घेतलंय आणि आता ना ओम माका ना कुंद्यात ना आमरडाक घेऊन येलो, आमरडात ना परत कुंद्यात कसालात नेलंय आणि कसालात ना आता परत कुंद्या गावात नेता असा. मग ह्यो रस्तोच तसो हा, कुंद्यात ना आमरडाक प्रवेश करता, आमरडात ना कसालात आणि कसालात ना परत कुंद्यात. तर आता आम्ही जातो, असं अर्धा तरी अंतर पार केलं,
जवळपास
जवळपास इलो आता आम्ही. चला बघूया, गर्दी भयंकर असतली म्हणता, कारण आज गुंडू सावंत बुवांची डबल बारी आहे, त्यामुळे गर्दी असतली आज. श्री धोमादेव मंदिर कुंदे जागृत पुरातन देवस्थान जवळ जाण्याचा मार्ग आपल्याक अकडे जाऊचा आणि ह्यो सरळ रस्तो ना कसालाक जाता. कसालाक कुलते डॉक्टरांचा हॉस्पिटल असा ना, त्या हॉस्पिटलकडे ह्यो रस्तो जाता आणि तुम्ही कसाल राष्ट्रीय महामार्गाकडे बाहेर पडा शकतास. तर आपण आता या जंगलात ना जातो आणि आपल्या समोर तो झेंडो दिसता बघू, ता मंदिर हा, आपण थंय जातलो. हय टू व्हीलरची पार्किंग असा, हय फोर व्हीलरची असा. पण ह्या बघा मंदिर डोंगराच्या कुशीत असा, पण आता त्यांनी ना साफसफाई खूप केल्यानी. 4-5 वर्षापूर्वी इला असतास ना तर हय पूर्णतः जंगल होता, होय ना, हय पूर्णतः जंगल होता आणि मस्त मंदिर दिसायचा. पण आता त्यांनी ह्या सगळ्या साफ केल्यानी, कारण पहिल्यापासूनच ह्या मंदिर प्रसिद्ध हा. नवस वगैरे बोला खूप जण येतात आणि नवस पूर्ण झालो की फेडूसाठी हय पण येतात माणसं, त्यामुळे गर्दी असता. घोडी उभारल्यानी येत. वरती जाऊसाठी ना दोन रस्ते असत, ह्या साईडीन पायरे असत, असे जाऊ शकतास आणि या साईडीन तुमका रॅम्प बनवलेलो असा, पायरे नाहीत, वरती जाऊ शकतास तुम्ही. तर आपण पायरेवर ना जाऊया नको, आपण ह्या साईडीक जाऊया. ओम म्हणता असा की आपण ह्या साईडीत ना जाऊया.
अरे प्रथम ह्यो बघा, एक मित्र भेटलो आपलो प्रथम. आणि ह्या सानिया चव्हाण 12वीची परीक्षा टाकून हईला असा.
सानिया चव्हाण 12वीची परीक्षा देता सध्या.
हे रमेश काका यांचं हय दुकान असा
मसालाचा दुकान फुलांचा.
फुलांचा. समोर बघा तुम्ही जेवणाची व्यवस्था केलेली असा. पण प्रथेप्रमाणे आम्ही आधी दर्शन घेतलो आणि त्याच्यानंतर जेवक जातलो. तो बघा कळस.
जेवणाक पण गर्दी झाली. असला तर तो VIP सकाळी जेवण गेला असत.
हा,
चप्पल गाडी
आणि नवसाक पावणारो देव म्हणून ह्याची ख्याती आणि कीर्ती असा, त्यामुळे भयंकर गर्दी असता. ज्यांचे नवस पूर्ण झाले ते फेडूसाठी येतात आणि काही जण नवस करूसाठी येतात. तुमका त्यांना लाईन दाखवतो किती असा ती. हे बघा ह्या मंदिर असा आणि लाईन बघा केवढी आहे ती. कल्पेश बघा तो बघा, हाय.
त्या पाठी आयुष परब.
<laughs> लाईन बघा. हा 11:15 बोलवल्यान माका आणि मी गेल्यावर तयारी करता ना. ओमच्या मते ना अजून गर्दी ही नाहीच असा. एक नंतर
एकच्या नंतर तुडुंब भरून जाणार आहे सर्व.
परिसर.
डबल बारी कुंडू सावंत बुवांची असल्यामुळे तर गर्दी जामच होतली, कारण सुप्रसिद्ध भजनकार कुंडू सावंतांची डबल बारी असा.
हा, आणि आता फक्त 12:30 झाले आहेत.
अर्ध्या तासान व्हिडिओ करूक आमका व्हिडिओ करूक भेटायचो ना, एवढी गर्दी होती.
आणि या मूर्तीचं डेकोरेशन असा ना तर सूरज कदमने केल्याना, एक नंबर केल्यान असा. यांनी पूर्ण परिसरात ना घोडी उभी केल्यानी आहेत मंदिराच्या चारही साईडीन.
जेवणाक गर्दी बघा केवढी आती. मग अशी तुमका लाईन दाखवलेलं आहे ना, आता ही खालीपर्यंत लाईन इली हा. आता आम्ही घरात चाललो. हे बघा ऋतुराज, राज आणि तो यतीन. ह्यो ना मी जाईन थंय दिसता, ह्यो पोरगो धावीत हा आणि मी जाईन थंय ह्यो माका दिसता. पहिल्यांदा ना ह्यो पूर्णतः डोंगर होतो आणि सध्या हिनी यायली झाडा तोडल्यानी आणि साफ केल्यानी. तर पहिल्यांदा ह्या मंदिर ना मस्त दिसायचा जंगलात.
गुढीपाडव्याचा फोटो काढून टाक, गुढीपाडव्याला परत तुझा फोन तापा परत बार पाठ ठेवतो लागत फोन.
आता घराकच. आता ना दुपारचे 2 वाजलेत आणि मी घरात चाललोय. ओम माका सोडूक येता. डबल बारी अजून काय चालू होत नाही. डबल बारी बघूची होती, बुवा इलेत, बुवा जेवतात, डबल बारी बघूची होती पण अजून काय चालू होत नाही.
ते बुवा इले, बुवा जेवतो.
तर माका ओरोशेक जाऊचा म्हणून मी चाललोय. ही लाईन आता हळूहळू ह्यो साकव असा ना तिथपर्यंत येतली. किती खाली इली बघा लाईन. तुम्ही ना हय जेवढे गाडी लागले आहेत ना त्याच्यावर ना अंदाज बांधू शकतास ह्या मंदिरात किती गर्दी असा शकता त्याची.
तिकडे पण गाडी असते वाळाकडे.
गाडी बघा किती असत ते.
आणि दुसरो विषय म्हणजे ना, त्या रिक्षेच्या पलीकडे पण मोटारसायकली आहेत आणि त्या पुलावरना पण काही जणांनी मोटारसायकली पुढे नेलेले आहेत. खूप गर्दी असा भयंकर. तर ओम परब, तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटू आपण नंतर. मॅचिंग का <laughs> योना समालोचन मस्त करताय, मॅचिंग का कमेंट्री एक नंबर करता. त्यांना आणि मी एकत्रच केलेली होतो आपल्या बिबटरेवाडीत पोखरणीत. मस्त बोलता यो. तर भेटाया आपण नंतर परत एकदा, तोपर्यंत धन्यवाद.
पुढच्या वेळी. ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.